ज्या दारातून आपण घरात प्रवेश करतो त्या द्वाराला प्रवेशद्वार असं म्हणतात. आणि वास्तूत प्रवेश करताना मुख्य प्रवेशद्वाराच्या खालीच तळाला एक लाकडी पट्टी ठोकलेली असते. या पट्टीला आपण उंबरठा म्हणतो. उंबरठा वास्तुशास्त्रात फार महत्त्वाचा मानण्यात आलाय. उंबरठा प्रवेशद्वारामुळे निर्माण होणारे दोष नष्ट करतो. त्याचबरोबर उंबरठा प्रवेशद्वारातून आत येणारी वाईट शक्ती, बाधा बाहेर रोखण्याचं महत्त्वाचं कार्य करतो. उंबरठा वास्तूतील इडापिडा नष्ट करतो. अलीकडे बऱ्याच वास्तूत उंबरठा नसतो. उंबरठा नसणं हा एक मोठा वास्तुदोषही असू शकतो. आता उंबरठा नसल्यास काय होतं आणि उंबरठा असेल तर त्याची काळजी कशी करावी, उंबरठ्याचं पूजन कसं करावं, उंबरठ्याचं वास्तुशास्त्रातील स्थान काय आहे, या सर्वच प्रश्नांची उत्तरं चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. वास्तूच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर कधीही अडगड, अडथळे, अस्वच्छता, घाण, कचरा, चपला, सामान, अनावश्यक वस्तू, रद्दी, स्टँड अशा प्रकारच्या वस्तू चुकूनही असू नये. प्रवेशद्वारात कधीही मोकळेपणा असावा, तिथे स्वच्छता असावी. त्याचबरोबर प्रवेशद्वारातून घरात प्रवेश केल्यावर समोर कोणतेही नकारात्मक चित्र, फ्रेम्स किंवा तसबिरी नसाव्यात. प्रवेशद्वार हे भव्य असावं, आखूड किंवा छोटं असू नये. आता आधी सांगितल्याप्रमाणे वास्तूत प्रवेश करताना मुख्य प्रवेशद्वाराच्याच खाली तळाला एक लाकडी पट्टी ठोकलेली असते. या पट्टीला आपण उंबरठा म्हणतो. या उंबरठ्यात शुभचिन्ह असावी. उंबरठ्यावरील बाह्य भागात स्वास्तिक, शुभ, लाभ, ओम, श्री अशी शुभचिन्ह असावीत. त्याचबरोबर उंबरठ्याच्या आतल्या बाजूस लक्ष्मीचं चित्र आणि देवी लक्ष्मीची पावलं असावी. वास्तुशास्त्रानुसार उंबरठ्याविषयी सांगायचं झालं तर उंबरठा हे चंद्र आणि पृथ्वीचं प्रतीक आहे. उंबरठ्याचा बाहेरचा भाग सौर ऊर्जेचा, उंबरठ्याच्या आतील भाग चंद्र ऊर्जेचा आणि उंबरठ्याचा मधला भाग हा पृथ्वी ऊर्जेचा आहे असं सांगितलं जातं. आता अनेक जण प्रवेशद्वारावर उंबरठा ठेवत नाही. उंबरठ्यावर लक्ष्मी नृसिंह तर चौकटीबाहेर गणपतीचं स्थान मानण्यात येतं. आता ज्या घराला उंबरठा नसते त्यांना काही समस्या निर्माण होऊ शकतात. त्यांना घरात दूषित ऊर्जा येण्याची शक्यता वाढते. घरात इडापिडा येतात, घर बाधित होऊ शकतं, घरात पैशाचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. उंबरठा नसेल तर वास्तूत शिरकाव करणारी नकारात्मक शक्ती कधीच अडवली जात नाही असं सांगितलं जातं. आता ज्यांच्याकडे उंबरठा आहे त्याचं पूजन कसं करावं? तर शक्य झाल्यास उंबरठ्याचं पूजन रोज करावं. रोज न जमल्यास उंबरठ्याचं पूजन दर पौर्णिमेला करावं. मात्र यावेळी उंबरठ्याचं पंचोपचार पूजन केलं जाऊ शकतं. ते कसं करावं? तर उंबरठ्याचं पूजन करताना आधी सडा रांगोळी काढावी, त्यानंतर दिवा लावावा, उंबरठ्यावर हळद कुंकू वाहावं, फुलं वाहावीत, अगरबत्ती धूप लावावा.
या उंबरठ्यावर थोडी साखरसुद्धा पेरावी, कारण उंबरठ्याचं वास्तुशास्त्रातील स्थान अनन्यसाधारण आहे. उंबरठा शुद्ध वास्तूसाठी आवश्यक मानला जातो. उंबरठा वास्तूतील लोकांना आर्थिक स्थैर्य देतो. उन्नतीकरिता उंबरठा आवश्यक मानला गेलाय. शिवाय उंबरठ्यामुळे आपली प्रगती होण्यास मदत मिळू शकते. मात्र उंबरठा हे मर्यादेचं प्रतीकही मानलं गेलंय. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराला उंबरठा नसल्यास तो बसवून घेण्याचा सल्ला नेहमीच दिला जातो. शिवाय वास्तूच्या आधारे घराची रचना ही जोपर्यंत दरवाजाची चौकट किंवा मुख्य उंबरठा योग्य आकारात येत नाही तोपर्यंत अपूर्ण मानली जाते. आधुनिक युगाच्या घराच्या रचनेत अनेक बदल झाले आहेत. वास्तुशास्त्रात असंही नमूद केलं आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणेच दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती नक्की करून घ्यावी. तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते. शिवाय मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाची चौकट म्हणजेच उंबरठा बनवताना त्याखाली चांदीची तार आवर्जून लावावी, कारण असं करणं खरं तर शुभ मानलं जातं. शिवाय वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की चांदीची तार या उंबरठ्याच्या खाली लावल्यानं घरातील वातावरण शांत राहतं. त्याचबरोबर जेव्हाही आपण घराचा उंबरठा ओलांडतो किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करतो तेव्हा त्याला आवर्जून नमस्कार करण्याचा प्रयत्न करावा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काहीही खाऊ नये आणि उंबरठ्यावर पाय ठोठावू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. उंबरठ्यासमोर कधीही कचरा आणि घाण अजिबात ठेवू नये, यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. म्हणूनच घराचं प्रवेशद्वार आणि घराचा उंबरठा याची काळजी आवर्जून करावी. वास्तुशास्त्रानुसार याची योग्य रीतीनं देखभाल केल्यास त्याचे लाभ आपल्याला नक्कीच मिळू शकतात. त्याचबरोबर आणखी एक उपाय आहे जो अगदी घरच्या घरी करता येण्यासारखा आहे. शिवाय घरात उपलब्ध असलेल्या वस्तूंनीच हा उपाय होऊ शकतो. हा उपाय म्हणजे उंबरठ्यावर हळदीचं लेपन करणं. प्रत्येकाच्या घराला उंबरठा असतोच असं नाही. आजकाल फ्लॅट सिस्टममध्ये सुद्धा अनेक घरांना उंबरा नसतो, पण ज्यांना उंबऱ्याचं महत्त्व माहीत आहे असे लोक आवर्जून उंबरा बसवून घेतात. आजकाल सगळे कडप्पा उंबरा म्हणून बसवतात, पण कुठलेही उंबरे बसवण्यापेक्षा सागवनी लाकडाचा वापर करणं आणि कोणत्याही प्रकारचं लाकूड वापरून बनवलेला उंबराच असावा, कारण लाकडी उंबऱ्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा देण्याची क्षमता असते. म्हणूनच देवघरसुद्धा लाकडी असावं असं म्हणतात. आता उंबरा का असावा? तर घरातील उंबरा हे मर्यादेचं प्रतीक आहे. त्याचबरोबर उंबऱ्यात देवांचा वास असतो आणि तिथूनच देव घरात प्रवेश करत असतात असं मानलं जातं. म्हणूनच सगळ्या घरांनाच उंबरा असावा असं म्हणतात. आता उंबरठ्यावर हळदीचं लेपन का करावं आणि ते कसं करावं? तर हळदीचं लेपन केल्यानं घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता त्याचबरोबर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यापासून संरक्षण होतं. म्हणून हळदीचं लेपन करणं आवश्यक मानलं जातं.
त्याचबरोबर आता हे लेपन कधी करावं? कोणत्याही शुभ दिवशी किंवा मग आपण उपवास करतो त्या दिवशी हळदीचं लेपन करावं, ज्यामध्ये प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, अमावस्या, पौर्णिमा, त्याचबरोबर कोणतेही शुभ दिवस ज्याप्रमाणे पाडवा, दसरा, दिवाळी अशा दिवशी हळदीचं लेपन आवर्जून करावं. तर हळदीचं लेपन कसं केलं जाईल? तर सकाळी लवकर उठून स्नान पूजा आटोपून उंबरा स्वच्छ करावा. हळदीचं लेपन करण्यासाठी थोडी हळद, अष्टगंध, चंदन पावडर, गुलाबजल किंवा घरातील साधं पाणी वापरून आपण हे हळदीचं लेपन तयार करू शकता. यामध्ये थोडं गोमूत्रही टाकलं तरी चालतं. आणि हे सगळं मिश्रण तयार झाल्यावर व्यवस्थित आतून बाहेरून लावावं. हळदीचं लेपन करून झालं की कुंकू भिजवून स्वास्तिक आणि लक्ष्मीचे पावलं काढावीत. उंबरठ्याभोवती छान रंगीत रांगोळी काढावीत. त्यावर हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून धूप दीप दाखवावा. उंबरठ्यावर उजव्या हाताला दिवा लावून ठेवावा. उंबरठ्यावर दोन्ही हात लावून माझ्या घरातील सगळी नकारात्मकता घालवून सुख समृद्धी राहू दे अशी प्रार्थना करावी. नंतर दुसऱ्या दिवशी या अक्षता आपण पक्ष्यांना खाऊ घालाव्यात, फुले मातीत मिसळून द्यावे आणि पुन्हा हळद लेपन करण्याआधी उंबरा स्वच्छ करावा. तर अशा प्रकारे हा छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही करू शकता आणि त्याचे अनुभवसुद्धा घेऊ शकता. तुमच्याकडे सुद्धा उंबरठा आहे का? आणि तुम्ही उंबरठ्याची पूजा कधी आणि केव्हा करता? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.